सध्या संपूर्ण महाराष्ट्रात उरल्या या ठिकाणी अहिल्यानगर, नागपूर आणि सध्या अमरावतीत पण I love मोहम्मदचे बॅनर मोठ्या प्रमाणात लागले आहेत. हे बॅनरमुळे राजकीय क्षेत्रात एक खळबळ उडाली आहे. यावर खासदार बोंडे यांनी प्रतिक्रिया देत म्हटले आहे की जर तुम्हाला इतकाच हौस असेल तर हे बॅनर आपल्या घरी लावा, दुकानात लावा. यानंतर हिंदू लोक ठरवतील की त्यांच्या दुकानात जायचं की काय करायचं. यावर थेट खासदार अनिल बोंडे यांनी प्रतिक्रिया बघूया.
खरं म्हणजे ही दंगा भडकवण्याची कटकारस्थान दिसत आहे, कारण पूर्ण भारतामध्ये याच बाबीवरून जेव्हा असंतोष निर्माण होतो, लोकांच्या भावना दुखावल्या जातात, त्यामुळं सार्वजनिक ठिकाणी I love Muhammad असे बॅनर लावण्यात म्हणजे लोकांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न करणं आहे. आणि लावायचंच असेल तर त्यांनी त्यांच्या दुकानावर लावावं, घरावर लावावं, त्यांच्या ऑटोवर लावावं, त्यांच्या टॅक्सीवर लावावं. म्हणजे मग बाकीच्या हिंदू समाजालाही विचार करता येईल की यांच्या दुकानात जायचं की नाही, यांच्या प्रतिष्ठानामध्ये जायचं की नाही. आणि सार्वजनिक ठिकाणी जर लावत असेल तर निश्चितच सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी आणि पोलीस प्रशासन याची योग्य ती दखल घेईल आणि काढून टाकतील, आणि काढायलाच पाहिजे.